साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग सात. हा भाग वाचण्याआधी या आधीचे सहा भाग पोस्ट केले आहेत, ते नक्की वाचा, तर तुम्हाला पुढे कथा कळेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अबोली, आत्ता माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे. तुला घरी सोडवायला गेलो तर टाईम होईल. त्यापेक्षा तू ऑफिसमध्ये थोड्या वेळ बस, मी पटकन मीटिंग घेतो, नाहीतर कोणाला तरी तुला घरी ड्रॉप करायला सांगतो. तो गाडी थोडी फास्ट चालवत म्हणाला. ठीक आहे, ती म्हणाली. अग्नेय अबोलीला घेऊन ऑफिसला आला. आजूबाजूचे सगळे त्या दोघांकडे बघत होते. अबोली मस्त इकडे तिकडे बघत चालली होती. अग्नेयने तिचा हात पकडला आणि पटापट चालत तिला लिफ्टमध्ये घेऊन आला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ऑफिस छान आहे तुझं, ती लिफ्टमध्ये येताच म्हणाली. बरं मला एक सांग, तू एकटा एवढं मोठं ऑफिस सांभाळतो, म्हणजे डॅड आणि सूर्यजीत काका यांचं ऑफिस दुसरं आहे ना? मग इतकं मोठं ऑफिस तू एकटा कसा काय सांभाळतो? एम्प्लॉई पण भरपूर आहे. इतक्या सगळ्यांना सांभाळून काम करून घ्यायचं म्हणजे खूपच अवघड आहे, ती त्याच्याकडे बघून म्हणाली. बिझनेस सांभाळणं माझ्यासाठी कठीण काम नाही आहे. सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित हँडल करू शकतो. फक्त आता एक प्रॉब्लेमने माझ्या आयुष्यात एंट्री केली आहे. त्या प्रॉब्लेमला सांभाळता सांभाळता माझ्या नाकी नऊ येणार आहे. बाकी सगळं सोपं आहे. तो सांगत होता. ती गुणी बाळासारखी ऐकत होती. कोणता प्रॉब्लेम मिस्टर सहस्त्रबुद्धे? ती आधी त्याला विचारणार होती की तो प्रॉब्लेम कोणता आहे, पण अचानक तिच्या लक्षात आलं का तो तिला स्वतःला म्हणत आहे, म्हणून ती त्याच्यावर जोरात ओरडली. चला. तितक्यात लिफ्ट पण थांबली. तो लगेच बाहेर पडला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही मला. कृतिका, अबोलीला माझ्या कॅबिनमध्ये बसव आणि तिच्यासाठी काहीतरी थंड मागव. त्याने लगेच कृतिकाला अबोलीची जबाबदारी दिली आणि मीटिंग रूमकडे गेला. बघून घेईल तुला, ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली. मॅम, सरांचं केबिन इकडं आहे, चला. तिला एक मुलगी म्हणाली तसं तिने तिच्याकडे बघितलं. एक सुंदर मुलगी तिच्यासमोर उभी होती. तिचं राहणीमान खूपच मॉडर्न होतं. हाय मॅम, मी कृतिका, अग्नेय सरांची पर्सनल असिस्टंट. कृतिकाने तिची ओळख करून दिली. केबिन दाखव. तिला बघून अबोली इतकंच म्हणाली आणि बॉक्स टाईप स्माईल केली. हो चला. कृतिका तिला अग्नेयच्या कॅबिनमध्ये घेऊन आली. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी ज्यूस मागवते. मला पण मीटिंगमध्ये हजर राहावं लागेल, मी जाते. ती अदबीनं म्हणाली, पण मनात अबोलीवर जळत होती. तिला वाटलं आपल्या सरांची बायको आपल्यापेक्षा जास्त सुंदर नसेल, पण अबोलीला बघून तिचा भ्रम दूर झाला.
हो, जा तू मीटिंगला आणि ते ज्यूसऐवजी माझ्यासाठी आईस्क्रीम सांग. अबोली तिला हसून म्हणाली तशी तिने मान डोलावली आणि बाहेर निघून गेली. ही सरांची मिसेस आहे? हिला तर कसं वागायचं त्याचे मॅनर्स नाही. सरांना ही अजिबात आवडली नसेल. त्यांना तर माझ्यासारखी समजूतदार वाईफच सूट करेल. लवकरच सर हिला आपल्या लाईफमधून बाहेर काढतील. ती स्वतःशीच हसली आणि पिऊनला सांगून अबोलीसाठी आईस्क्रीम मागवली. त्यानंतर ती मीटिंग रूममध्ये गेली. अबोलीने एक नजर पूर्ण कॅबिनवर फिरवली. काही म्हणा, या मिस्टर सहस्त्रबुद्धेची चॉईस जबरदस्त आहे. ती त्याच्या कॅबिनला बघून म्हणाली आणि तिथे असलेल्या सोफ्यावर बसली. काही वेळात पिऊन आईस्क्रीम घेऊन आला आणि तिला दिली. Thank you. ती आईस्क्रीम बघून ती खुश झाली आणि त्याचे आभार मानले. पिऊन निघून गेल्यानंतर तिने आईस्क्रीमवर ताव मारायला सुरुवात केली. सगळं आईस्क्रीम फस्त केल्यावर तिला बरं वाटलं. अग्नेयची इकडे मिस्टर कारखानीस बरोबर मीटिंग चालू होती. कृतिका तिथेच बसलेली होती. मीटिंग दोन तास चालली. अबोलीला एकटं बसून कंटाळा आला असेल. तिला आधीच घरी पाठवायला हवं होतं असं त्याला वाटत होतं. पण आता तो मीटिंग सोडून तिच्याकडे जाऊ शकत नव्हता. अबोली मोबाईलवर टाईमपास करत बसली. मोबाईल बघून बघून तिला कंटाळा आला म्हणून तिने ऑफिस बघायचं ठरवलं. ती केबिन बाहेर आली आणि लिफ्टमध्ये जायला लागली तर आधीच कोणीतरी त्या लिफ्टमध्ये खाली गेलेलं होतं. तिने तिच्या शेजारीच दुस असलेल्या दुसऱ्या लिफ्ट खाली जाण्यासाठी शिरली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, कशाला मला इथे घेऊन आला? त्यापेक्षा घरी आई आणि काकूसोबत मस्त गप्पा मारल्या असत्या. ती एकटीच बडबड करत होती. अचानक लिफ्टला धक धडका बसला आणि अबोलीला जोरात झटका बसला. लिफ्ट बंद झाली आणि लिफ्ट पण मध्येच थांबली. सॉरी, लिफ्टमधली लाईट बंद झाली आणि लिफ्ट पण मध्येच थांबली. आ, लिफ्टला काय झालं? तिच्या खांद्याला चांगलाच मार बसला आणि लिफ्ट बंद झाल्यामुळे ती चांगलीच घाबरली. ओ my God, आता मी बाहेर कशी जाऊ? तिने धडाधड त्या लिफ्टचे बटन प्रेस करायला सुरुवात केली. इमरब इमर्जन्सी बटन दाबलं पण काहीच रिस्पॉन्स नाही. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मिस्टर सहस्त्रबुद्धे, प्लीज मला इथून बाहेर काढा. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती आतून आवाज द्यायला लागली. पण ती ज्या फ्लोअरवर अडकली होती तिथे कोणीच नव्हतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आता मी निघतो. माझा पी ए लवकरच तुमच्याशी या संदर्भात डील साईन करायला येईल. मिस्टर कारखानीस यांनी अग्नेयला शेकहँड केलं आणि जाण्यासाठी निघाले. ठीक आहे, पण लवकरात लवकर डीन्स डील साईन झाली तर पुढचं कामही लवकर चालू करता येईल, अग्नेय म्हणाला. हो नक्कीच, दोन दिवसात सगळे पेपर्स तयार होतील, मिस्टर कारखानीस म्हणाले. ओके. अग्नेय आणि मिस्टर कारखानीस केबिन बाहेर पडले. मिस्टर कारखानीस निघून गेल्यानंतर अग्नेय लगेच त्याच्या कॅबिनमध्ये जायला लागला.
अबोली, I am sorry, तो केबिनचा दरवाजा उघडून आत येताच म्हणाला. पण त्याला अबोली दिसली नाही. कुठे गेली? तो तिला बघायला लागला. केबिनला अटॅच रूममध्ये गेला. ती तिथे नव्हती. बाथरूम बघितलं, ते खाली. कुठे गेली ही मुलगी? तो कपाळावर दोन बोटं प्रेस करत म्हणाला. त्याने अबोलीला फोन केला पण तो आउट ऑफ कव्हरेज येत होता. मग त्याने कृतिकाला बोलवलं. Yes sir, ती आत येऊन म्हणाली. कृतिका, अबोली कुठे गेली? तिने तुला काही सांगितलं होतं का? तो म्हणाला. नाही सर, मॅम मला काहीच बोलल्या नाही आणि मी जेव्हा मीटिंग रूममध्ये आले तेव्हा त्या इथेच कॅबिनमध्ये होत्या. ती म्हणाली तसं त्याला टेन्शन आलं. घरी तर गेली नसेल? फोन करून विचारतो. असं म्हणून त्याने घरी त्याच्या मॉमला कॉल केला. हॅलो मॉम, अबोली घरी आली का? त्याने विचारलं. अबोली? नाही, ती घरी नाही आली. तुझ्यासोबतच होती ना? तुम्ही इतका वेळ झाला अजून आले नाही म्हणून मी अबोलीला कॉल केला तर तिचा फोन बंद येत होता. तुम्ही आज दोघं अजून कॉलेजमध्ये आहे का? आणि अबोली तिथे नाही, इथे आली नाही, मग गेली कुठे? रंजना काळजीत पडल्या. मॉम, तू टेन्शन घेऊ नको. घरी आली नाही म्हणजे असेल इथेच कुठे. मी तुला नंतर कॉल करतो. बाय. त्याने लगेच फोन कट केला. कृतिका, सगळ्या ऑफिसमध्ये अबोली कुठे आहे शोधा. कृतिकाला सांगून तो केबिन बाहेर आला. कृतिका आणि अग्नेय दोघं अबोलीला शोधायला लागले. अग्नेय तिचा फोन लावत होता पण तो अजूनही बंद येत होता. सर, सर, ते लिफ्टमध्ये कोणीतरी अडकलं आहे. एक एम्प्लॉई धावत अग्नेयजवळ आला. What? अबोली तर नसेल? त्याने लगेच लिफ्टकडे धाव घेतली. हेल्प, हेल्प. अबोलीचा आवाज खूपच हळू झाला होता. तिला श्वास घेता येत नव्हता. सर, लिफ्टमधून एका मुलीचा आवाज येत होता. दिसरा दुसरा एम्प्लॉई म्हणाला तसा अग्नेय घाबरला. लिफ्ट रूममध्ये जाऊन लिफ्ट ओपन करायला सांगा, जा पटकन, तो एका एम्प्लॉईला म्हणाला. अबोली, अबोली, तू आहेस का आत? प्लीज उत्तर दे अबोली. तो तिला आवाज द्यायला लागला. त्याचा आवाज ऐकून अबोलीच्या चेहऱ्यावर हसू आलं, पण त्याला उत्तर देऊ शकत नव्हती. तिला श्वास घ्यायला खूप त्रास होत होता म्हणून तिचा आवाज निघत नव्हता. सर, लिफ्ट रूममध्ये जाऊन आम्ही लिफ्ट चालू करण्याचा प्रयत्न केला पण लिफ्ट चालू होत नाही आहे. कालपासून लिफ्टला प्रॉब्लेम येत होता म्हणून ती बंद होती, पण माहीत नाही अचानक कशी चालू झाली होती. तो एम्प्लॉई म्हणाला तसा अग्नेय चिडला. लिफ्ट रिपेअर करणाऱ्यांना बोलवा, आत माझी बायको अडकली आहे, कॉल करा त्यांना पटकन. अग्नेय भयंकर चिडला. अबोली, अबोली, तूच आहेस ना आत? अबोली. आतून जरी उत्तर येत नसलं तरी त्याचं मन त्याला सांगत होतं की आत अबोलीच आहे. नीट श्वास घेता येत नसल्यामुळे अबोली बेशुद्ध पडली. आपल्याला लिफ्ट ओपन करावी लागेल, तो लिफ्टच्या दरवाजाला बघून म्हणाला.
तीन चार जण लगेच पुढे आले. त्यांच्या त्याच्या मदतीला आले. लिफ्टला दोन दरवाजे होते, एक आतून एक बाहेरून. बाहेरचा दरवाजा चावीने ओपन झाला, पण आतला दरवाजा ओपन होत नव्हता. अग्नेय आणि त्याच्या तीन चार एम्प्लॉईने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली. लिफ्टचा दरवाजा लवकर उघडला जात नव्हता. खूप ताकद लावून त्यांनी तो दरवाजा उघडला. आत अबोली बेशुद्ध पडलेली होती. सर, तुम्ही मॅडमला बाहेर काढा, आम्ही दरवाजा धरून ठेवतो, एक एम्प्लॉई म्हणाला तसा अग्नेय लगेच आत गेला आणि अबोलीला उचलून बाहेर घेऊन आला. तो बाहेर आल्यावर एम्प्लॉईंनी लिफ्टचा दरवाजा सोडला तसा तो दरवाजा धाडकन बंद झाला. सगळ्यांनी मोकळा श्वास घेतला. अग्नेय तिला घेऊन त्याच्या कॅबिनमध्ये आला. त्याच्या मागे कृतिका आली. अग्नेयने अबोलीला सोफ्यावर झोपवलं. Aboli, Aboli, open your eyes, Aboli. तो तिच्या गालाला हात लावून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. Kritika, call the doctor, तो तिला ओरडून बोलला. Yes sir, तिने लगेच डॉक्टरांना कॉल करून बोलवलं. अग्नेय अबोलीच्या चेहऱ्यावरून हात फिरवून तिला आवाज देत होता. त्याला अबोलीची इतकी काळजी करताना बघून कृतिकाने नाक मुरडलं. अग्नेयच्या इतक्या जवळ अबोलीला बघून तिला सहन नाही झालं. अग्नेयने केबिनच्या सगळ्या विंडोज ओपन करून दिल्या आणि तिच्याजवळ बसून तिच्या चेहऱ्यावरचा घाम पुसायला लागला. तितक्यात डॉक्टर आले. Don't worry, त्या ठीक आहेत. श्वास घ्यायला प्रॉब्लेम आल्यामुळे त्या बेशुद्ध झाल्या. लवकरच शुद्धीवर येतील, डॉक्टर अबोलीला चेक करून म्हणाले. ओके, अग्नेयने त्याच्या कपाळावरचा घाम पुसला. डॉक्टर निघून गेल्यानंतर त्याने अबोलीला कॅबिनमध्ये असलेल्या रूममध्ये नेलं आणि झोपवलं. तिच्या अंगावर ब्लँकेट टाकून बाहेर आला. लिफ्ट कालपासून खराब झाली होती तर लगेच रिपेअर का करून घेतली नाही? तो कृतिकावर चिडला. काल मी त्या माणसांना कॉल केला होता. ते आज येणार होते, पण त्याआधीच मॅम आत अडकल्या, कृतिका घाबरत म्हणाली. त्या लिफ्ट रिपेअर करणाऱ्यांना कॉल कर आणि त्यांना लगेच माझ्या केबिनमध्ये घेऊन ये. त्याच्या आवाजात राग स्पष्ट दिसत होता. हो सर, मी लगेच त्यांना कॉल करून बोलावून घेते. कृतिका बाहेर निघून गेली. अबोलीला हळूहळू जाग आली. तिने डोळे उघडले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिने त्याला आवाज दिला. मी तर लिफ्टमध्ये होते, मग म्हणजे मिस्टर सहस्त्रबुद्धेने मला बाहेर काढलं? तिचा चेहरा लगेच उजळला. त्या लिफ्टने तर माझा जीवच घेतला असता, ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली. तितक्यात तिला अग्नेयचा ओरडण्याचा आवाज आला. हा सहस्त्रबुद्धे इतका का चिडलाय? ती बेडवरून उठायला लागली, पण तिला परत थोडं गरगरलं तशी ती परत बेडवर बसली. अग्नेयचा ओरडण्याचा आवाज जास्तच येत होता. कोणाला इतका रागवतो आहे?
नक्कीच काहीतरी झालं असेल. त्याशिवाय सहस्त्रबुद्धे इतका चिडणार नाही. असं म्हणून ती परत बेडवर आडवी झाली आणि झोपून घेतलं. असे कसे काम करता तुम्ही? तुमच्या हलगर्जीपणामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. कृतिका, यांच्या कंपनीकडे यांची कंप्लेंट कर आणि दुसरं कोणाला तरी लिफ्ट रिपेअर करायला सांग. त्याआधी लिफ्टच्या बाहेर बोर्ड लाव म्हणजे परत कोणी लिफ्टमध्ये अडकणार नाही. तो रागात म्हणाला. त्याच्या कपाळावरच्या शिरा ताठ झाल्या होत्या. Yes sir. Kritika बाहेर निघून गेली. तसे लिफ्ट रिपेअर करणारे खाली मान घालून निघून गेले. त्यांची नोकरी गेल्यातच जमा होती. अग्नेय रूममध्ये आला तर अबोली शांत झोपलेली होती. त्याने हळूच तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याच्या स्पर्शाने तिने डोळे उघडले. तसा त्याने लगेच हात मागे घेतला. Are you okay? तिला उठलेला बघून म्हणाला. हम्म, मी ठीक आहे. फक्त हात थोडा दुखत आहे. ती खांद्याला हात लावून म्हणाली. काही लागलं का? त्याने काळजीने विचारलं. लिफ्ट कशाला तरी धडकली तेव्हा मला खांद्याला लागलं होतं. ती बारीक चेहरा करून म्हणाली. मी डॉक्टरला बोलवतो. त्याने लगेच फोन काढला. नाही नाही, डॉक्टर नको. इतकं काही लागलं नाही. होईल ठीक. तिने डॉक्टरांना बोलवायला नकार दिला. त्याला काय माहीत ही डॉक्टरला लहानपणापासून घाबरते. लहानपणी कधी आजारी पडली की तिला इंजेक्शन द्यायचे. तेव्हापासून डॉक्टरपासून लांबच राहायची. ही गोष्ट तिच्या घरातल्यांव्यतिरिक्त कोणालाही माहीत नव्हती की ती डॉक्टरांना घाबरते. नाहीतर तिची डॅशिंग इमेज खराब झाली असती. अबोली, जास्त दुखत असेल तर डॉक्टरांना दाखव, नाहीतर नंतर जास्त त्रास होईल. त्याला तिची काळजी वाटत होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तू काळजी करू नको, मी ठीक आहे. ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. ठीक आहे, जास्त त्रास व्हायला लागला की आपण डॉक्टरांकडून चेक करून घेऊ. तो म्हणाला तसा तिने सुटकेचा निश्वास सोडला. अजून कुठे लागलं आहे का? तो म्हणाला तशी तिने नकारार्थी मान हलवली. मला अजून कुठे नाही लागलं, पण मला भूक खूप लागली आहे. ती पोटावरून हात फिरवत म्हणाली. तसं त्याला हसू आलं. इथे जेवण मागवू की बाहेर जेवायला जायचं? त्याने विचारलं. इथे नको, बाहेरच एखाद्या छानशा हॉटेलमध्ये जाऊ. तू थांब, मी लगेच फ्रेश होऊन येते. भूक लागल्यामुळे ती लगेच उठून फ्रेश व्हायला पळाली. अग्नेय तिच्याकडे बघून गालात हसला. आजचा भाग इथेच संपवते. भेटूया लवकरच पुढच्या भागात.